रविवारची जर सकाळ म्हटली तर एकदम शांततेत सर्व उशिरा उठणार आणि आपले कामंसुद्धा उशिरा होतात. त्यामुळे प्रत्येक घराची अशी स्टोरी असते. सर्व उठत नाही तोपर्यंत मग स्वयंपाक करून तरी करणार तरी काय. आमच्या इथे पण आहे ना मग संडेला तेच होतं. आणि संडे म्हटल्यावरती ना फिक्स असतं आमच्याकडे पोहे, कारण उशिरा उठायचं आणि मग काय पटकन बनवायचं, म्हणून पोहे तरी तर आम्ही नक्कीच बनवतो. आणि हो, एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. किचन, हेअर आणि स्किनच्याबद्दल मला जे जे नॉलेज आहे मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. मी त्याचं लिंक आणि नाव आहे ना यूट्यूब चॅनलचं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देईल, तर तुम्ही नक्कीच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि माझे डेली ब्लॉग्स तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळणार आहेत, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि आता हे पोहे घेतलेले आहेत मी. आता मी ना ते 4 जणांसाठी पोहे बनवणार होती. आता पोहेंचा अंदाज कसा घ्यायचा बरं? एक मूठ घ्यायची म्हणजे एका माणसाची, असे 4 मूठ घेतल्या आणि एक मूठ एक्स्ट्रा घेतली. असा अंदाजाने जर तुम्ही पोहे बनवणार ना, अजिबात तुमचा अंदाज चुकणार नाही. एकदम व्यवस्थितपणे हे पोहे सर्वांना पुरतात. आता हे पोह्यांना थोडंसं गाळून घेतलेलं आहे, कारण की ते बघितलं की त्याची घाण निघते. आणि कढईमध्ये ना पोहे टाकून घेतल्यावरती कढई फुल पाण्याने भरून घेतलेली आहे. दोन पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याची किती सारी डस्ट निघालेली आहे, त्याचा वास येतो मग जर हे स्वच्छ पाण्याने नाही धुतले तर. आणि याला ना असंच सोडून द्यायचं आहे तोपर्यंत बाकीची इथे तयारी करून घेऊया. हाताने जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर पोहे ना खूप तुटतात. ते आपोआपच भरपूर सारं पाणी पितात आणि छान प्रकारे पोहे आपले मोकळे मोकळे होतात. कढईत तेल गरम करून झाल्यावरती हवे तेवढे तुम्ही ते शेंगदाणे टाकू शकतात. शेंगदाणे स्टार्टिंगला तळून घेऊया, म्हणजे शेंगदाणे तळले जातात आणि वरून आहे ना खाताना, पोहे खाताना खूप शेंगदाणे छान लागतात. तर काही लोकांना ना कितीही शेंगदाणे तळून टाका, कसेही टाका, आवडतच नाही, म्हणून ते तर साईडलाच काढतात. ते काय मलासुद्धा आवडत नाही पोहेंमधले शेंगदाणे, मी सुद्धा अजिबात खात नाही. मला भाजून घेतलेले शेंगदाणे अजिबात आवडत नाही किंवा तळून घेतलेले. आता शेंगदाणे काढून झाल्यावरती मी त्याच तेलामध्ये ना भरपूर सारी मोहरी टाकलेली आहे. मी जिरे नाही टाकत, फक्त मोहरी टाकते, कारण मला जे पोहेंमध्ये जे मोहरी दिसतात ना मला ते खूपच छान वाटतात आणि आवडतात मला त्या मोहरी. मग त्यानंतर बारीक चॉप करून घेतलेला कांदा आणि थोडीशी टेस्टच्या अकॉर्डिंग मिरची टाकायची आहे. इथं मसाला नाही वापरायचा. आजच्या पोहे जर तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघणार ना, तुम्हाला एकदम नवीन टेस्ट लागणार आहे आणि खूप छान गाड्यावर भेटतात ना त्या पद्धतीने आपल्या आजच्या पोहे तयार होणार आहेत. कांद्याला तेलामध्ये तळून घेऊया, मिरचीला सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता जर नाही टाकला तर पोहे तर अपूर्णच वाटतात.
कढीपत्त्याची फोडणी ना एकदम व्यवस्थित करून घ्यायची. जेवढा कढीपत्ता छान तेलामध्ये तळला जाईल ना तेवढा फ्लेवरसुद्धा उतरतो पोहेंमध्ये. कढीपत्ता जर तळतळायला लागला तर वरती झाकण ठेवून द्या, म्हणजे गॅसवरती तेलाची शिंतडी उरणार नाही. घरच्या पोह्यांपेक्षा आपल्याला बाहेरचेच पोहे आवडतात, पण ते ना छोट्या छोट्या टीप्स वापरूनच पोहे बनवतात. आपण त्या पण घरी जर नेहमी यूज केल्या ना तर खूप छान पद्धतीने पोहे तयार होतात. एक बारीक चॉप करून घेतलेला टमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे मी. टमॅटोमुळे एकदम छान त्याला कलरसुद्धा येतो. तुम्हाला वाटेल ना तर तुम्ही एखादा बारीक चॉप करून घेतलेला बटाटोसुद्धा टाकू शकता. म्हणजे आणि अजून तुम्हाला जर वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स टाकायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. थोड्या कलरसाठी मी इथं अर्धा चमचा हळदी टाकून घेतलेली आहे. हळदी टाकली की तेलामध्ये येऊन बघू शकता एवढा अर्धा कप मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही सेम असंच करायचं. पाणी टाकून झालं की लगेच इथे ना थोडा अर्धा लिंबाचा रस पण मी इथं टाकून घेतलेला आहे. एक चमचाभर साखर टाकून घेतली. साखर ही ना तेल आणि पाण्यामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायची आहे आणि एकदम गॅस लोच ठेवायचा आहे या स्टेजला. थोडी साखर वितळली की आपले पोहेसुद्धा एकदम व्यवस्थित तोपर्यंत इथं मिक्स करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता पोहे एकदम मोकमोकळे झालेले आहेत, अजिबात जास्त गचागचा झालेलं नाही. थोडं इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून झालं की मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पोहे ओतून घ्यायचे आहेत. असं डायरेक्ट ओतायचे नाही, थोडे थोडे टाकून असं मी दाखवते ना त्या पद्धतीने ओता. हळदी टाकून घेतली ना त्या फोडणीच्या पाण्यामध्ये जोपर्यंत पोहे पूर्णपणे कलरफुल होत नाहीत तोपर्यंत इथं मिक्स करत राहायचं आहे. आणि पोहे ना डायरेक्ट असे ओतायचे नाही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडे थोडे बॅचेसमध्ये ओतत जायचे आहेत, म्हणजे पोहे एकदम व्यवस्थित सेट होतात आणि जास्त आहे ना पोह्यांचा तुकडा होत नाही. म्हणजे दुसऱ्या चॅनलवर सुद्धा मी डेली व्लॉगचा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे संध्याकाळी, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ नक्कीच आवडतील. पोहेंमुळे कधी कधी खाल्ल्यामुळे ना कधी कोणाला ॲसिडिटी होते आणि साखर टाकल्यामुळे ना ती ॲसिडिटी होत नाही, जास्त जळजळसुद्धा होत नाही. म्हणून साखरसुद्धा तुम्ही अर्धा चमचा का असेना नक्कीच टाका, कारण काहींना गोड अजिबातच आवडत नाही, पण थोडी टाकली ना तर एकदम व्यवस्थित सुंदर अशी ही ना पोह्यांची टेस्ट तयार होते. आता या सुंदर पोह्यांबरोबर जर एखादा रस्सा असला ना तर मज्जाच वेगळी, एकदम हॉटेलच्या नाश्त्यापेक्षा सुंदर आपला नाश्ता घरी तयार होतो. तो सुद्धा मी इथं तयार करून घेतलेला होता. आता हा रस्सा कसा बनवायचा मी आता 2 दिवसापूर्वीच ना मिसळची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही त्यामध्ये बघून आहे ना हा रस्सा नक्की ट्राय करा, बघून तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशी कॉम्बिनेशन होतं, पोहे, रस्सा, शेव, कांदा आणि लिंबू जर असला ना तुम्हाला जेवण करायची सुद्धा गरज पडणार नाही. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने पोहे केले ना तुमचे पोहे हे दिवसभर असेच्या असे राहतील, अजिबात कडक होणार नाही, एकदम नरम पोहे राहतात. पाणी टाकल्यामुळे ना एकदम पोह्यांना कोरडापणा अजिबातच येत नाही. आता तळून घेतलेले शेंगदाणे आणि थोडी कोथिंबीर पण मी टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इथे गॅस बंद केला आणि कुठलीही वाट न बघता गरमागरम चहासोबत हा नाश्ता सर्व करायचा आहे. संडे एकदम स्पेशल बनून जाईल जर तुम्ही अशा पद्धतीने जर हे पोहे केले तर. मग आता मी कुठलीच वाट काही बघत नाही, मस्त गरमागरम पोहे मी तर सर्व केले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे हे पोहे शेव त्याबरोबर आणि रस्सा आणि कांदा. या मग मस्त असा हा आमच्याकडे सुद्धा नाश्ता करायला. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर नक्की सपोर्ट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.